मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी विजयदुर्गातल्या एका मच्छीमाऱ्या गेलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. संध्याकाळी मासे पकडूक ते गेले होते आणि त्या दरम्यान त्यांच्यासोबत जा काय घडला ता ऐकान तुम्ही तर हादरूनच जाशाल. आता अजिबात वेळ न घालवता आपण या अनुभवाकडे वळाया. पण त्याआधी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर जीवन कोयंडे यांनी पाठवलेलो असा. नमस्कार, मी जीवन, मी विजयदुर्गातलो आसाय. ह्यो अनुभव माझ्या पप्पांचो असा. त्यांनी जेव्हा ह्या सगळा म्हाका सांगितलें न्ही तेव्हा तर मी चांगलोच हादरून गेलय. इतको त्यांचो ह्यो भयंकर अनुभव होतो. तर एकदा झाला असा, तेव्हा माझ्या वडिलांचं वय काय जास्त नाही होता, म्हणजे त्यांचं लग्न वगैरे नाही झालेला, पण लहानपणापासूनच ते मासेमारी करायचे. त्यांका तसं दांडगो अनुभव होतो. पण अनुभव असानसुद्धा माणसाच्या आयुष्यात असे काही प्रकार घडतात ज्यामुळे माणूस पूर्णपणे हादरून जाता. साधारण माझ्या पप्पांचं वय तेव्हा सत्तावीस का अठ्ठावीस चालू होता आणि ह्याआधी ते आपल्या वडिलांसोबत म्हणजे आजोबांसोबत मासेमारी करू खोल समुद्रात देखील गेले होते. त्यामुळे त्यांका बऱ्यापैकी माहिती असायची. पण एकदा झाला असा, त्यांचो एक खास मित्र होतो. लहानपणापासून ते एकत्रच असायचे आणि दोघवले मासेमारीच करत असल्यामुळे ते खूपदा भेटायचे. तर एक दिवशी पावसाच्या दिवसांमध्ये हे दोघजण भेटले आणि तुमका तर माहिती असा, पावसात मोठमोठे लॉन्ची किंवा होडिये खोल समुद्रात तर जायत नाय. नारळी पौर्णिमा झाली की मग हळूहळू होडिये पाण्यात जातात. त्यामुळे हेंका काय तसा काम नाही होता. होडिये वगैरे चांगले वरती बांधून ठेवलेले होते. पण पावसात अजून करायचं काय असं त्या दोघांमध्ये विषय चालू होतो. घराकडे बसान बसान सुद्धा त्यांका कंटाळोच येऊक लागलेलो. म्हणून त्यांनी आपला ठरवल्याने की आपली छोटी पात असा, त्या पातेन जाऊया, काय मासे गावतील ते गावतील असं विचार करून त्यांनी एक दिवशी दुपारी पात काढल्याने. पात म्हणजे छोटीशी एक होडी ज्यात जेमतेम दोन नाही तर तीन माणसं बसतील. तर त्यांनी ती होडी काढून समुद्रात घातल्याने आणि जाळी ते मारूक लागले. दुपारची वेळ होती आणि पाऊस काय तेव्हा एवढो नाही होतो, समुद्रसुद्धा तसं शांतच. त्यामुळे त्यांनी म्हटल्याने की ही चांगली वेळ असा असा म्हणान त्यांनी आपले मासेमारीक सुरुवात केल्याने बघता बघता त्यांका मासेसुद्धा लागाक लागले, कारण तेव्हा जास्त मासेमारी कोण करत नाही होता, त्यामुळे माशांची संख्यासुद्धा जास्त होती. तसे ते आपले हळूहळू मासे पकडत पकडत समुद्राच्या आतमध्ये जाऊक लागले. तरी नाही नाही म्हणता म्हणता त्यांका बऱ्यापैकी मासे गावले होते आणि सहा सव्वा सहापर्यंत त्यांनी ते मासे पकडले नाही आणि त्यानंतर काळ्या पडाक लागला. म्हणून ते आपले म्हणाले की शाप काळोख पडायच्या आधी आपण आपल्या घराकडे जाऊया असा म्हणान त्यांनी आपली होडी फिरवूक घेतल्याने. पण म्हणतात ना, त्यांचो तेव्हा वेळच खराब निघालो, कारण जसे ते थंयसून होडी फिरवतात तसं वातावरणान पाठ फिरवल्यान आणि मगातपासून जो समुद्र एकदम शांत होतो तो अचानक खवळाक लागलो. आणि जेव्हा असं समुद्र खवळता त्याच्या मागे एकच कारण, ता म्हणजे आजूबाजूक खंयतरी मरणाचो पाऊस पडता, वादळ इला आणि तेव्हा ह्यांनी एवढा काय बघूक नाही होता आणि मासे पकडूच्या नादात ते जरा आतमध्ये चिले होते. पण थंयसून आता पटकन घरात जाणं तर शक्य नाही होता, म्हणून त्यांनी पटकन होडी फिरवून घराच्या दिशेने वळवल्याने आणि तेवढ्यात त्यांच्या कानी पडलो मुसळधार पावसाचो आवाज. लांबवर पाऊस पडत होतो, तो सुद्धा एकदम धो-धो. आणि बघता बघता वारो सुटलो आणि मोठाच्या मोठा वादळ इला. इतक्या मोठा वादळ की त्यांनी असा काय विचारच करूक नाही होतो की असा काय घडात. ह्यांच्याकडे रेनकोट वगैरे होते, ह्यांका वाटलेला की छोटंसं आपलं पाऊस पडलो तर पडात, कारण जेव्हा हे बाहेर पडलेले तेव्हा संपूर्ण आकाश साफ होता. पण अचानक दोन तीन तासातच सगळा वातावरण बदलला आणि इतक्या बदलला की हेंका कायच करूक गावला नाय. सोसाट्याचो वारो सुटल्यामुळे समुद्र बेफाम खवळलो आणि हेंचो होडयेवरचो ताबो सुटलो. काय करूच आताच हेंका समजनाय, कारण मोठी बोट असात तर काहीतरी करूक येता, पण ह्या वादळात अशा छोट्या होडयेचो काय टिकाव लागाचो नाय ह्या तेंका कळाला आणि मासे पकडूच्या नादात ते खूपच आतमध्ये इलेले आणि त्या सगळ्याचो पस्तावो तेंका मगे झालो. पण आता समोरसून जाका येता तेका सामोरा तर जावचा होता, त्यामुळे ह्या दोघांनी घट्ट होडयेक पकडल्याने आणि त्याच वादळात ते कसे बसे होडी सांभाळत होते. पण लाटा इतकी मोठी येऊक लागली की अचानक हेंका कळाच्याच आधी हेंची ती होडी उलाटली आणि हे दोघवले सरळ पाण्यात कोसळले आणि त्या सोसाट्याच्या वाऱ्यात ते दोघवले खंयच्या भलत्याच ठिकाणी जाऊक लागले. होडी खंयच्या तिसऱ्याच ठिकाणी गेली. हेंका होडीव धरूक गावाक नाय ना कांयच पकडूक गावला.
तसं लहानपणापासून त्यांका अनुभव होतो आणि पेवाची वगैरे सवय होती, त्यामुळे पडल्या पडल्या ते काय बुडाक नाय, ते पेवा होते. पण वादळात कोणचो टिकाव लागतलो, काय करूचा खंय जायचा ता तेंका काय समजानाय. बरा ता समुद्राचा खवळलेला पाणी ह्या दोघांका खंयच्या भलत्याच ठिकाणी नेवक लागला. आजूबाजूक पूर्ण पाणीच पाणी होता, खंय डोंगर खंय कडा काय दिसतच नाही होते. त्यात हळूहळू काळोख सुद्धा पडाक लागलो. त्यामुळे आता करायचं काय ह्या काय त्या दोघांका सुधारलं नाय. म्हणजे एकंदरीत त्या दोघांनी आपलो मृत्यू इल्लो असा असाच मनात ठरवल्याने, पण तरीसुद्धा त्यांनी हार मानूक नाय, ते पेवत रवले. बघता बघता वाऱ्याच्या वेगान त्यांची होडी खंय ती भलतीकडेच निघान गेली. त्यामुळे आता परत होडी तेंका गावात असा काय वाटत नाही होता. बरा कोण खंय गेला ताव तेंका कळा नाय, पण तेंका एक गोष्ट माहिती होती की ते समुद्राच्या बरेच आतमध्ये असत, त्यामुळे सहसा इतक्या लांब पेवत जाणार तर शक्य नाय, काहीतरी आपल्याक करूचाच लागतला. म्हणून ते आपले हडेतडे काय तरंगाक गावता काय बघित होते. पण ते एवढ्या वादळात आणि खवळलेल्या समुद्रात कायच तेंका गावाक नाय. ते तसेच पेवत पेवत कसे बसे हडेतडे फिरा होते. बघता बघता पाऊण तास उलटान गेलो, तरी देखील हेंका कायच आशेचा किरण गावत नाही होता. आणि बरा त्या दिवसात कोण मासेमारी वगैरे करत नसायचा, त्यामुळे आजूबाजूक सुद्धा दुसरे खंयचे होडये सुद्धा नाही होते जे आपले हेंका बघून आवाज ऐकान वाचवक वगैरे येतील. हे आपले मोठमोठ्या नारळ घालीत होते, पण त्यांचो आवाज ऐकाक कोणच नाही होता. तरी साधारण सव्वा सातच्या दरम्यान त्या दोघांका एक प्रकाश दिसाक लागलो आणि तो प्रकाश एका छोट्या होडयेवरसूनच येत होतो. त्या वादळात तेंका एक होडी दिसली, ज्या होडयेत एक माणूस बसलेलो आणि त्या माणसाकडे एक कंदील होता, आगीचा कंदील जा जुन्या काळात वापरायचे. पण ह्या दोघांवर अशी परिस्थिती इलेली की हे आता मरतात की नंतर ह्यात तेंका समजत नाही होता. त्यामुळे तेंका जशी होडी दिसली तसे ते आपले त्या होडयेच्या दिशेन जावक लागले आणि मोठमोठ्यान तेंका हाक मारून वाचवा वाचवा असं आरडाक लागले. पण खरा तर एवढ्या मुसळधार पावसात आणि खवळलेल्या समुद्रात तो एक होडयेवरचो माणूस कसो काय होडयेत बसाना ह्यो एक मोठो प्रश्न होतो. आणि त्याची होडी मात्र एकदम स्थिर होती, अजिबात हलत बिलत नाही होती. पण त्या सगळ्या परिस्थितीत त्यांनी एवढो काही विचार करूक नाय. हे दोघजण आपले त्या होडयेच्या दिशेन जावक लागले. पण त्या होडयेपासून नेमके माझे पप्पा लांब होते, पण त्यांचो मित्र मात्र जरा त्या होडयेच्या जवळ होतो, त्यामुळे तो आपलो पहिलो पुढे गेलो. पण हडे पेवता पेवता माझ्या पप्पांच्या डोक्यात इला की एवढो समुद्र खवाळलो हा, आमका हडे दोघांका आमची होडी सांभाळूक इली नाय, मग ह्यो माणूस एकटो कसो काय ह स्थिर उभो असा, अशी काहीशी शंका माझ्या पप्पांच्या डोक्यात इलेली. पण ते सुद्धा म्हणाले मरांदे आधी जीव वाचवतय असं म्हणान ते त्या होडयेच्या दिशेन जायत होते. पण काय माहिती जसे जसे ते त्या होडयेच्या दिशेन जातत तशी ती होडी त्यांच्यापासून लांब लांबच होऊक लागली.
म्हणजे आता इतको अनुभव माझ्या पप्पांकडे होतो, लांबसून बघून तेंका समजायचा की ता किती अंतर आसात. त्यामुळे तेंका लगेचच अंदाज इलो की इतक्यात तर माका पोचाक होया होता, ही होडी आपल्यापासून लांब लांब कशाक जाता. आनी हे दोग जाण एवढे आरडत आसान सुद्धा तो माणूस कायच हेंका आवाज देत नाया. त्यामुळे ता सगळा माझ्या पप्पांका विचित्र वाटला आणि तेंका एक गोष्ट कळाली की ही होडी दिसता तशी नाया, ह्यो काहीतरी भास वगैरे असा, कारण ह्यो होडीवालो जर असतो तर तेणी आमकां बघितला नसता आनी आमकां वाचोवंक आमच्या दिशेन इलो असतो, पण ह्यो तर आमच्यापासून लांब लांब जाता. ह्या जसा माझ्या पप्पांका कळाला तसे ते आरडान तेंच्या मित्राक म्हणाक लागले, अरे मागे फिर, पुढे जाऊ नको. पण तेंचो मित्र इतको घाबरलेलो की आता तो बुडता की काय असं तेका वाटला आणि तो सरळ आपलो जीव वाचवसाठी त्या होडयेच्या दिशेन जावंक लागलो. पप्पांनी तेका खूप अडवचो प्रयत्न केल्यानी, पण ते त्याच्यापासून लांब असल्यामुळे तो पटकन पुढे गेलो आणि त्यानंतर अचानक तो खंय पाण्यात नाहीसो झालो ता माझ्या पप्पांका कळाला नाय. तो होडयेच्या जवळ पोचलेलो आणि क्षणात तो नाहीसो झालो. आता तो होडयेर चढलो असतो तर त्यांनी पप्पांका हाक मारल्या नसती, पप्पांका वाचवक तो इलो असतो, पण तसा काय झाला नाय. त्यामुळे पप्पा समजले की काहीतरी गडबडा, म्हणून ते थांबले आणि होडयेच्या उलट्या दिशेन जावंक लागले, म्हणजे मागे मागे जावंक लागले. आणि जसे ते मागे फिरले तशी ती होडी हळूहळू यांच्या जवळ येवंक लागली. म्हणजे मगातपासून जेव्हा हे होडयेच्या दिशेन जायत होते तशी होडी लांब लांब जायत होती, पण जसे पप्पा होडयेपासून लांब जावंक लागले तशी ती होडी यांच्या जवळ जवळ येवंक लागली. तेव्हा तर पप्पांची खात्रीच पटली की हा काहीतरी भयंकर असा जा माका नेवकिला, म्हणून ते अजून होडयेच्या लांब लांब जावंक लागले. तेंका एक गोष्ट कळाली की ही कसली तरी भुताटकी आसा जी माका खोल समुद्रात नेवंक बघता आनी ती त्या दिशेन जाता म्हणजे थंयच खोल समुद्र आसतलो, म्हणून ते मागच्या दिशेन जेवढा जावंक गावात तेवढा ते मागे जावंक लागले. जवळ जवळ एक दोन तास ते पेवत पेवत तशेंच त्या समुद्रासून मागे इले आनी तोपर्यंत तेंका ती होडी दिसाच होती, ती हेंचो पाठलाग करी होती. आनी बरा शाप भायर काळोख पडल्यामुळे हेंका कळात नाय की नेमको मी खंय इलय. इतकी वर्षां ते ल्हानाचे मोठे थंय झाले होते, पण तेंच्यावर जो काय प्रसंग ओढावलो होतो ज्यामुळे तेंका कायच सुधरत नाय होता आणि एवढा पेवान पेवान ते प्रचंड दमले होते. तेंका अजिबात समजत नाय होता की आता पुढे त्यांचं काय होतला, जिवंत मी रवतलय की नाय हेची तेंका शाश्वती नाय होती. पण त्यांनी एक गोष्ट ठरवल्याने की त्या होडयेच्या विरुद्ध दिशेन जायचा. असा करता करता ते विरुद्ध दिशेन येऊक लागले आणि मनोमन मात्र देवाक गाराणा घालूक लागले की देवा, माझ्यार ह्या मोठा संकट इला, माझ्या जिवार ह्या बेतला, माका कसा तरी ह्या संकटासून बाहेर काढ.
असं काहीसा ते देवाक गाराणा घालूक लागले. आजूबाजूक खंयचो देव आसात तर माझ्या हाकेक धावान ये आनी म्हाका हयसून भायर काड असं ते मोठमोठ्यान देवाक ते गाराणा घालूक लागले. म्हणजे तुमकां तर म्हायती आसा, जेव्हा माणसाक समजता की आता माझा काय खरा नाय तेव्हा तेका देवच आठवता. तसो माझ्या पप्पांका सुद्धा देवच आठवलो. तसे ते लहानपणापासून चांगले देवभक्त सुद्धा होते आणि पूजा वगैरे एकदम व्यवस्थित करायचे. त्यामुळे त्यांची देवावर श्रद्धा होती. त्यामुळे त्यांका खात्री होती की खंयचो ना खंयचो देव माझ्या मदतीक नक्कीच धावान येतलो आनी म्हाका ह्या संकटासून भायर काडतलो. शेवटपर्यंत त्यांनी हार मानूक नाय. ते जेवढा पेवाक गावात तेवढा ते पेवत रावले आणि बघता बघता अचानक तो वादळ सगळा शांत झाला. जवळजवळ साडेआठ पावणे नऊचो वेळ होतो. वादळ शांत झाल्यामुळे हळूहळू समुद्रसुद्धा जो खवळलेलो तो सुद्धा शांत पडलो. त्यामुळे आजूबाजूक नेमका काय आता बघूक पप्पांका गावला, पण काळोख असल्यामुळे त्यांका कायच कळा नाय की नेमके ते खंय इल्यात. पण जेव्हा तो वादळ शांत झाला तेव्हा त्यांका जी होडी दिसा होती ती नाहीशी झाली. ती आता काय हेंका दिसनाय. त्यामुळे त्यांका एक गोष्ट तर कळालेली की ते आता खोल समुद्रात तर नक्कीच नायत, ते खंयतरी काठाच्याच जवळ इल्यात. पण काळोख असल्यामुळे नेमको आता काठ खंयच्या दिशेन तेचो काय कळाक मार्ग नाय होतो. बरा उलटा खंयच्या दिशेन गेला तर परत खोल समुद्रात जावक व्हायचा अशी भीती पप्पांच्या मनात होती. म्हणून ते परत देवाक साकडा घालूक लागले, काहीतरी मार्ग दाखव असा तेका मनाक लागले. आणि त्याच वेळी एक दैवी चमत्कारच झालो असं म्हणाक काय हरकत नाय. माझ्या पप्पांका लांबवर एका डोंगरात छोटूसो एक प्रकाश पेटताना दिसलो. तो एका दिव्यासारखो प्रकाश होतो आणि तो उंच डोंगरार होतो. समुद्र सपाटीपासून उंच तो प्रकाश बघून पप्पांका कळाला की ह्यो डोंगरीच भाग असा आणि डोंगरावरच तो खंयचो तरी दिवो असा. ह्या कळताच माझे पप्पा लगेच त्या दिशेन जावंक लागले. त्यांच्यासाठी ताच एक आशेचा किरण होता. म्हणून ते म्हणाले, जा काय होयत ता होयत, ह्यो भुताटकीचो खेळ असलो तर मग माझा काय खरा नाय. पण जोखीम तर घेवचीच होती, कारण रातभर काय ते पेवत राहणार नाही होते, ते बुडणारच होते. त्यामुळे असलेलं नसलेलं सगळं जोर त्यांनी काढल्याने आणि तेव्हा त्यांच्याकडे ता सगळा बळ खैसून इला ता त्यांका समजलाच नाय. जीवनात ते पहिल्यांदा इतक्या समुद्रात पेवले असतील. पण म्हणतात ना, एकदा देव आपल्या पाठीशी उभं राहिलो की तुम्ही समोरच्या केवढ्या मोठ्या संकटात मात करूक शकतास. तसंच काहीसो प्रकार माझ्या पप्पांसोबत घडलो. ते त्या दिव्याच्या दिशेन गेले आणि देवाच्या कृपेन तेंका काठ गावलो आणि ते त्या मोठ्या संकटासून सुखरूप काठावर येऊन पोचले.
ते पेवान पेवान इतके दमले होते की जशी त्यांका जमीन पायाखाली गावता तसे ते जरा पुढे गेले आणि सरळ जमिनीवरच कोसळले, कारण त्यांच्या अंगात अजिबात त्राण नाही होता. त्यानंतर ते थंय बेशुद्धच झाले. त्यांका पुढचा कायच आठवत नाही होता. बघता बघता पुढचो दिवस उजाडलो आणि थंयच्याच गावच्या काही लोकांची नजर माझ्या पप्पांवर पडली. तसे ते पटकन थंय धावत इले आणि पप्पांका त्यांनी शुद्धीवर आणल्यानी. पप्पा जसे शुद्धीवर येतात तेव्हा त्यांका खराच वाटत नाही होता की ते जिवंत असत. ते अक्षरशः उठान थंय रडाक लागले, कारण त्यांनी मृत्यू आपल्या डोळ्यांनी बघितलेलो होतो. पण जसा त्यांका समजला की ते आता ठीकच, आता घाबरायची गरज नाही, तेव्हा त्यांका थोडो धीर इलो. आणि त्यानंतर लोक आपली त्यांका विचारूक लागली की हो काय झाला, खंयसून इलास तुम्ही? तसं पप्पांनी सगळं घडलेलो प्रकार त्यांका सांगितल्यानी आणि ते म्हणाले, माझो एक मित्र असा, तो गावलो काय तुमका? तसे ते गावकरी म्हणाले, अहो नाय, बाकी काय आमका गावलं नाय, एक कोणची तरी पात हयतर खाली आमका गावली, शाप मोडली होती, बाकी कोण तसा गावाक नाय. होडी वगैरे इली पण पप्पांचो मित्र काय परत इलो नाय. पप्पांनी त्या गावकऱ्यांका सांगितल्यानी की माझो एक मित्र हा, तो खंय गावता काय बघा. तसे गावकरी होडी वगैरे घेऊन गेले पण त्यांका तसा काय हाती लागला नाय. तेव्हा पप्पांनी काल रात्रीचो तो प्रकार गावकऱ्यांका सांगितल्यानी. म्हणजे रात्री आमका थंय एक होडी दिसली, त्या होडयेच्या दिशेन आमी गेलो, पण ती होडी लांब लांब जावंक लागली आनी म्हाजो मित्र त्या होडयेच्या जवळ पोचलो आनी थंयसून नायसो जालो. तेव्हा गावकऱ्यांका कळाला की नेमको प्रकार काय होतो तो. गावकरी म्हणाले की असे भास बऱ्याचदा या समुद्रात होतात आणि ती होडी खरी नाया, ती एक भुताटकीचोच खेळ हा. जेचो वेळ खराब येता तेका ती अदरून दिसता. तुमचो वेळ खराब होतो म्हणून तुमका ती दिसाक लागली आनी तुमका आपल्याकडे ती भुताटकी ओढूक लागली. तुमचा नशीब चांगला म्हणून तुम्ही अर्ध्या वर्षानच मागे फिरलास, पण तुमचो तो मित्र त्या होडयेकडेच गेलो असतलो आनी त्या भुताटकीन तेका पकडल्यान तो आता काय तुमका हाती गावाचो नाय. ता सगळं आयकन माझ्या पप्पांच्या तर पायाखालची जमीनच सराकली आणि खरोखरच तो काहीतरी भुताटकीचोच खेळ होतो, कारण एखादो माणूस बुडलो असात तर तो कधी ना कधी समुद्र किनाऱ्याक येणारच होतो. पण पप्पांच्या त्या मित्राचो मृतदेह कधीच कोणाक सापडलो नाय, असो तो अचानक खंय नायसो होवंक शकता, ह्या मोठा कोडाच होता. पण त्यानंतर पप्पांनी आपल्या तेंका विचारल्यानी की हयतर वरती डोंगरार खंयचं मंदिर वगैरे हा काय? तेव्हा गावकरी म्हणाले की त्यांच्याच गावच्या देवीचा थंय एक मंदिर हा, जंय संध्याकाळची लोकं बत्ती वगैरे लावून जातात आणि तीच बत्ती त्या दिवशी माझ्या पप्पांका थंयसून दिसली होती. जेव्हा या माझ्या पप्पांका समजला तेव्हा सगळ्यात आधी पप्पा त्या डोंगरार गेले आणि ताजा देवीचं मंदिर होता त्या देवीच्या मंदिरात जाऊन देवीक नाक घासून आधी पाया पडले. त्या देवीचे खूप आभार त्यांनी मानल्याने, कारण त्या देवीनच पप्पांची हाक ऐकान पप्पांका वाचवलेला होता. गावकऱ्यांका त्यांनी सगळे चमत्कार सांगितल्याने गावकरी सुद्धा खूप चकितच झाले आणि त्यांका म्हणाले की तुम्ही आधी देवीक नारळ ठेवा, तिका गाराणा घालूया आपण, तुमका संकट असून तिने वाचवल्या ना. म्हणून मग पप्पा घराकडे गेले, सगळे कपडे वगैरे बदलल्याने, थोडा काय काय तर खाल्याने आणि नारळ घेऊन ते मंदिरात इले आणि काही गावकऱ्यांसोबत त्यांनी त्या देवीक गाराणा घातल्याने आणि त्या गाराणा घालताना ते असाव म्हणाले की माझ्या परीन जा काय होयत तर आम्ही तुझ्यासाठी नक्की करीन. असं काहीसा थंय गाराणा त्यांनी घातल्याने पप्पांचो मित्र तर गेलो, पण पप्पा मात्र ह्या मोठ्या संकटातून वाचले होते आणि ते देवीनच माझ्या पप्पांका ह्या सगळ्यासून बाहेर काढल्या नव्हता. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर पप्पांका पुढे कायच त्रास होऊक नाय. मासेमारी वगैरे ते करायचे आणि त्यांका बऱ्यापैकी माशाचा फायदो होऊक लागलो. मग जे काय पैसे गावतील त्याच पैशासून न विसरता त्या देवीच्या मंदिरासाठी जा काय करूक गावात, म्हणजे त्या देवीसाठी काय काय करूक येत तर सगळा ते करूक लागले. थोडी त्यांनी डागडुजी केल्याने चांगली साफसफाई ते करूक लागले आणि न चुकता देवीची आठवण काढूक ते थंय जायचे. म्हणजे ह्या सगळ्या प्रकारापासून पप्पांचं आयुष्य तसं बदल्यानच गेला. लग्न वगैरे व्यवस्थित झाला, मुलाबाळा झाली आणि त्यानंतर पैसो अडको कधीच आमका कमतरता भासाक नाय. त्या मंदिरात एकदा दोनदा मी सुद्धा जाऊन इलय, पण पप्पांच्या जीवनातली ही एक घटना मात्र सगळ्यांच्या चांगलीच लक्षात रावली. तर असो काहीसो होतो माझ्या वडिलांका इलेलो ह्यो एक भयंकर सत्य अनुभव. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो, काय तुमका याबाबत वाटता ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका तरी गोष्ट आवडली असातच, त्यामुळे लाईक करूक विसरा नको. लाईक नक्की करा. अजून करूक नशाल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ही गोष्ट ऐकाक गावात. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक विसरला असाल तर पहिला आधी ता सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.